नमस्कार, मी भारती गोरे, अंकुशभाऊ गोरे युवा मंचतर्फे आपण नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीस दोन जानेवारी आणि तीन जानेवारी या दोन दिवस औंधमध्ये अ, महाराष्ट्र केसरीसाठी निवड चाचणी घेत आहोत. खरं पाहिलं तर अ, माण आणि खटाव तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी होत आहे. तरी मला खास करून महिलांना सांगायचे आहे, महिला पैलवान स्पर्धक, तुम्हा महिलांसाठी इथे चांगली सोय केलेली आहे. तरी ज्या महिला पैलवान आहेत त्यांनी येणाऱ्या दोन आणि तीन जानेवारीला इथे औंधमध्ये येऊन त्या महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणीमध्ये भाग घ्यावा आणि अ, ही तुम्हाला खूप म- महाराष्ट्र केसरीसाठी खूप मोठी संधी अ, उपलब्ध होणार आहे आणि अ, येणाऱ्या महाराष्ट्र केसरीमध्ये तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याची संधी अ, तुम्हाला इथे ह्या निवड चाचणीमध्ये येऊन तुम्हाला अ, उपलब्ध होणार आहे. तरी अ, सर्व महिलांनी, सर्व महिला अ, स्पर्धकांनी इथे येऊन अ, त्याचा अ, ह्या निवड चाचणीचा लाभ घ्यावा ही माझी मनापासून विनंती आहे. धन्यवाद.